जॉबसाठी आणि नोकरीसाठी, व्हॅकन्सीसाठी सुवर्ण संधी आलेली आहे मित्रांनो. UCO बँकेमध्ये विविध पदासाठी जागा निघालेल्या आहेत. तर अप्रेंटिस पदासाठी 544 जागा निघालेल्या आहेत आणि या 544 जागासाठी आपण फॉर्म भरू शकतो. यासाठी जी पात्रता आहे, शैक्षणिक पात्रता, एलिजिबिलिटी आहे, तर कोणत्याही शाखेतील पदवी असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो. ज्या विद्यार्थ्यांचे ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, 15वी पूर्ण झालेली आहे, तर त्या विद्यार्थ्यांनी कृपया हा फॉर्म भरू शकतात आणि तुम्हाला जॉबची चांगली संधी उपलब्ध आहे. तर यासाठी नोकरी ठिकाण आहे पूर्ण भारतमध्ये. वयाची अट आहे 1 जुलै 2024 ते 1 जुलै 2024 रोजी 20 ते 28 वर्ष वय असणारे विद्यार्थी फॉर्म भरू शकतात. SC STच्या विद्यार्थ्यांना 5 वर्ष सूट आहे आणि OBC विद्यार्थ्यांना 3 वर्षाची सूट आहे. म्हणजे 20 ते 28 वर्ष वय असणारा विद्यार्थी फॉर्म भरू शकतो, आर्ट, कॉमर्स, सायन्स कुठल्याही शाखेचा. आणि परीक्षानंतर याची तारीख येणार आहे आणि अर्ज करण्याची शेवटची तारीख ही 16 जुलै आहे. तर कुठल्याही शाखेतल्या विद्यार्थ्यांना अप्रेंटिस पदासाठी 544 जागा आहेत. आपण यासाठी फॉर्म भरू शकतो आणि आपली एक नोकरीची सुवर्ण संधी आपण मिळवू शकतो. जय हिंद, जय भारत.